जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की आज आहे 8 जानेवारी आणि आम्ही निघालो आहोत प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यासाठी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 13 जानेवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत या भारतभूमीवरचा, या पृथ्वी तलावरचा एक भव्य दिव्य अनोखा असा धार्मिक सोहळा, जिथे ध्यान, साधना आणि तप याचा त्रिवेणी संगम होतो. असाच त्रिवेणी संगम यावेळी गंगा जमुना सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर, अर्थात प्रयागराज, तीर्थराज प्रयागच्या भूमीवर होत आहे उत्तर प्रदेशमध्ये. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. सध्या तरी मी आणि माझ्यासोबत आपल्या आखाड्याच्या महंत आणि त्यांची शिष्य, आम्ही एकत्रितपणे त्यांच्या इथून निघालेलो आहोत प्रयागराजच्या दिशेने. रस्त्यामध्ये पण आम्ही इतर पण जी व्यक्ती आहेत, आमच्या आखाड्याचे महामंडलेश्वर पार्वती आई असतील, श्री महंत ऋषिकेशजी महाराज असतील, आमचे इतर महंत असतील, आखाड्यातील सर्वात कमी वयाचे महंत, हे सर्वच जण आपल्यासोबत आता जॉईन होणार आहेत. मग पुढे इंदोरमध्ये, मग पुढे लागेल त्या त्या स्टेपवरून आपण प्रत्येक व्यक्तींना आपल्यासोबत जॉईन करून घेणार आहोत. आणि छान असं कुंभमेळ्यासाठी बघा तुम्ही, गाडीमध्ये ब्लँकेटपासून सगळं पॅकिंग झालेलं आहे. ब्लँकेट, थंडी खूप आहे. आणि सोबतच आपण काळूबाईची प्रतिमा घेऊन चाललो आहोत आपण सोबत, because की तिथे गेल्यानंतर 13 तारखेला पौष पौर्णिमा आहे आणि महाराष्ट्रामध्ये काळूबाईची जत्रा भरणार आहे. तशीच आम्ही प्रयागराजच्या भूमीवरतीही काळूबाईचा छबिना आमच्या स्टाईलने, महाराष्ट्रीयन स्टाईलने तिथे उत्तर प्रदेशच्या भूमीवरती किन्नर आखाड्यामध्ये आम्ही वाजत गाजत साजरा करणार आहोत आई काळूबाईचा पौष पौर्णिमेचा सोहळा. सो त्यासाठी आता माझ्यासोबत कोण आलं आहे सर्वात आधी तुम्हाला दाखवते. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
या आहेत आपल्या महंत अपर्णा नंदगिरीजी आणि त्यांच्या शिष्य आकांक्षा पाटील. अपर्णाजी, काय म्हणाल?
आम्ही निघालोय प्रयागराजला. तुम्ही पण नक्की या आणि कुंभमध्ये जो काही आनंद मिळेल त्याचा आनंद घ्या.
सोबतच हा कुंभ महत्त्वाचा का आहे?
कारण हा कुंभ 144 वर्षांनी येणार आहे. म्हणजे आम्ही खूप भाग्यवान समजतो की आम्हाला हा महाकुंभ बघायला मिळणार आहे म्हणून असं. कारण हा कुंभ परत 144 वर्षांनीच येणार आहे आणि तोपर्यंत तर आपण नसणार.
म्हणजे हा आयुष्यातला एक असा महापर्व आहे आपल्या की अगोदर 144 वर्षापूर्वी झाला तेव्हा आपण नव्हतो आणि येणाऱ्या 144 वर्षानंतर असणारे तेव्हाही आपण नसणार आहे. कारण हा आपल्या आयुष्यातला एकमेव महाकुंभ आहे, पूर्ण महाकुंभ.
कुंभाचे प्रकार असतात. जसं तुम्हाला सांगायला आवडेल मला की अर्ध कुंभ, पूर्ण कुंभ, महाकुंभ, सिंहस्थ कुंभ आणि हा पूर्ण महाकुंभ, अशा पद्धतीने हे सगळे कुंभाचे प्रकार असतात. आणि त्यापैकी जो सगळ्यात मोठा मानला जातो, भव्य दिव्य अशा पद्धतीने सोहळा साजरा होतो, तो आहे आत्ता होणारा प्रयागराजचा पर्व, म्हणजे अर्थात प्रयागराजमध्ये होत असलेला, साजरा होणारा, सुरू होणारा पूर्ण महाकुंभ 2025. आणि हा खूप मोठं आयोजन आहे हे. उत्तर प्रदेश सरकारने खूप छान पद्धतीने तिथे योगीजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी ते धार्मिक पीठावरती असल्यामुळे त्यांनी खूप छान पद्धतीने सगळ्या सुविधा तिथे केलेल्या आहेत. त्याही तुम्हाला आम्ही कुंभमध्ये गेल्यावर दाखवणार आहोत. पण तुम्ही जर महाराष्ट्रातले असाल, मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, कुठलेही असाल, नाशिक, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, कुठलेही असाल आणि तुम्ही जर येणार आहात महाकुंभला प्रयागराजला, तर नक्की नंबर खाली माझा दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणि कुंभमध्ये किन्नर आखाड्याच्या याला तुम्ही भेट देऊ शकता किन्नर आखाड्याच्या याच्यामध्ये. आणि सोबतच तुम्ही किन्नर आखाड्याची छावणी ही जी सेक्टर 16मध्ये लागलेली आहे, तिथे तुम्ही येऊन भेट देऊन सर्वांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर तुम्हाला या कुंभासाठी यायचं आहे आणि छान असा आशीर्वाद घ्यायचा आहे. आता आम्ही ऑन the way आहोत. मी तुम्हाला आता आम्ही पहिला जो स्टॉप येईल तो स्टॉप आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठे पोहोचलो आहे आणि आमच्यासोबत अजून कोण कोण येते. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. हॅलो, आणि आम्ही बघा आजचा दिवसभराचा पूर्ण ट्रॅव्हल करून आम्ही पोहोचलेलो आहोत माझ्या माहेरी. आणि आज हे वहिनींचं पण माहेर आहे खरं तर. आणि आम्ही इथे पोहोचलो आहे, आकांक्षा पण आहे. कुठे पोहोचलोय माहिती आहे का? येस, तुम्हाला माहिती आहे, आपण पोहोचलो आहे धुळ्याला. आणि चला, धुळ्याला कोण कोण आहे, कोण कोण पोहोचलंय, कोण कोण सर्व इथे आलेले आहेत धुळ्यामध्ये आणि सर्वजण छान आराम करता आहेत. आणि आपण पोहोचलो आहोत यल्लमा देवीच्या मंदिरात. मी तुम्हाला दाखवते, यल्लमा देवीचं दर्शन करवते. आणि ओहो, यल्लमा देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला भेटले ऋषिकेश महाराज. जय श्री महाकाल महाराजजी, कसे आहात?
मी मस्त आहे, आपण सर्व कसे आहात?
कुंभमेळ्यासाठी आपण निघालेलो आहोत आणि आम्ही माहेरामध्ये पदार्पण केल्या केल्या आतमध्ये घुसल्यावर ऑन लाईव्ह मंदिरामध्ये आम्ही देवीचं दर्शन घडवत होतो आणि महाराज साक्षात तुम्ही पण आम्हाला भेटले.
मी पण थोडंसं आवरत होतो आतमध्ये की आपणही सेवा करावी, जेवढा येतो तेवढं भगवतीच्या चरणी आपली सेवा रुजू असावी.
कुंभमेळ्याबद्दल महाराज तुमच्याकडनंही दोन शब्द ऐकायला आवडतील.
आणि हा महाकुंभ आहे, या महाकुंभाला तुम्ही नक्की या, सर्वांनी एका पर्वणीला तरी नक्की या, कारण ह्या पर्वणीचं स्नान आपल्या आयुष्यात परत कधीच येणार नाहीये.
आणि हा महाकुंभ सुद्धा आपल्या आयुष्यात परत कधी येणार नाही. आपण ठरवून विचार जरी केला की आपण परत एकदा पुढच्या कुंभाला स्नान करू, मात्र या महाकुंभाचं स्नान आपल्या नशिबात नाही राहणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या महाकुंभाला नक्की या. प्रयागराज इथे आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्यातर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
हो, आणि हे 144 वर्षानंतर येणारं कुंभ असल्यामुळे त्यामुळे हे आपल्या आयुष्यात पहिल्यांदा आणि शेवटचं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण मंदिरामध्ये जगदंबेचं दर्शन करून घ्या. पालखी प्रतिमा आहे समोर, आपल्या रेणुका आईसाहेब आहेत, यल्लम्मा देवी, शेजारी आपला मानाचा जग आहे आणि आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि छान असं दर्शन. आणि इथे सर्व पूर्वज आमचे जे स्थिर राहतात ते इथे आहेत. नानींचा छान असा सुंदर फोटो माझ्या आजींचा आणि सर्वजण इथे आराम करत आहेत. आणि बघा आमच्या काय चाललंय, आराम
परत आले.
आणि जगदंबेच्या मंदिरामध्ये सेवा करत असतात तुम्ही 24 तास. जगदंबेच्या सेवेचा तुम्हाला छान लाभ मिळतो. सर्वांसाठी तुम्ही पण भगवतीकडे प्रार्थना करा, सर्वांना आशीर्वाद द्या. बघा तुम्ही, आपण पूर्वजांना सर्वांना हे भेट सर्व मंदिरावर असतात आणि छान असं आपण आता इथे पोहोचलोय. आता आपण जाणार आहोत पार्वती आईकडे. आणि जय श्री महाकाल. तुम्ही पाहिलं की आपण धुळ्यात आलेलो आहोत माझ्या माहेरी. माहेरी आल्यानंतर तुम्ही पाहिलं की आपल्याला ऋषिकेश भेटले आहेत, अपर्णाजी आपल्यासोबत आहे, आकांक्षा सोबत आहे. पण गेस what, काहीतरी इंटरेस्टिंग आहे, कारण मी माहेरात आहे आणि मला माहिती तुम्हाला उत्सुकता असेल माईला पाहायची, परंतु त्याआधी मी तुम्हाला भेटवणार आहे मावशीजला. पण खूप छान असा आमचा पाहुणचार की आज आम्ही मुक्कामी आहोत. सर्वात आधी तुम्ही भेटा अंबू मावशी, गुड्डी मावशी आणि स्वीटी मावशीला. तुम्ही यांना सर्वांना पाहिलेलं आहे. खूप छान. मावशी कुठे चाललात?
कुंभला, प्रयागराज या जेवण करायला.
मावशी काय काय पाहुणचार आहे आज आमच्यासाठी?
कोथिंबीर वडी आहे, सोया पालकची भाजी आहे, चवळीची भाजी आहे, लोणचं, चपाती, वरण भात सगळं आहे. स्वीट मध्ये गुलाबजामुन आहे.
अरे वा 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 वा. आणि छान अशा पद्धतीने जेवण चाललं आहे आणि सर्वांसाठी छान असा स्वयंपाक केलेला आहे. सर्वजण जेवण करत आहेत आणि आमच्या सर्वांची मस्तपैकी सोय झाल्यानंतर आता मावशी तुम्हाला कुंभासाठी इन्व्हाइट करणार आहेत. आईला आपण भेटणारच आहोत, पण तुम्ही पाहणार आहात की मी कुंभाला निघेपर्यंतचा हा कंप्लीट ब्लॉग करणार आहे. मावशी, आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला कुंभाला येण्यासाठी आवाहन कसं कराल?
काय हा महापर्व कुंभ जो आहे 144 वर्षांनी भरतोय. सगळ्या भाविकांना, आपल्या सनातन हिंदू धर्मातल्या भारतीय नागरिकांना सर्वांना विनंती आहे की याचा लाभ घ्यावा. हा महाप्रसाद जो परमेश्वर आपल्यावर टाकतोय, वर्षाव करतोय, त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा. सगळेजण कुंभला या.
येस, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आणि खूप छान पद्धतीने आता सर्वजण आशीर्वादित करता आहेत तुम्हाला.
तर तुम्हाला अजून आईला भेटायचं आहे, सो तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला भेटवणार आहे आईला आणि मग आपण निघणार आहोत प्रयागराजसाठी. अँड now finally मी माहेरी पहिल्यांदा मुक्काम केल्यानंतर तुमची उत्सुकता जी शिगेला पोहोचलेली आहे ती आता येऊन ठेपली आहे शेवटच्या टोकाला आणि तुम्हाला भेटवायचं आहे माईंना, म्हणजेच अर्थात पार्वती आईला. तर पार्वती आई तुमच्याशी बोलणार आहे. चला डायरेक्टली जाऊयात पार्वती आईकडे. आई, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आई, एवढा बॅग पॅकिंग वगैरे करून तुम्ही लेकींना घेऊन, बहिणींना घेऊन कुठे निघालात?
आता आपण सगळेजण प्रयागराजला निघत आहोत. 145 वर्षानंतर हा महायोग आला आहे. जसं आपण खूप भाग्यशाली आहोत की 145 वर्षाच्या महाकुंभाचं आपण सगळं दर्शन घेत आहोत. आणि माझी महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेला विनंती की सगळ्यांनी कुंभात यावं, पुण्य मिळावं, स्नान करावं आणि आपलं आयुष्य सुधरून आपल्या आयुष्यात सुख शांती लाभो अशी भगवंताला प्रार्थना करावी आणि पुण्याचं फललाभ आपल्याला सगळ्यांना महाकुंभमध्ये घ्यायचा आणि सगळ्यांनी महाकुंभाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा हीच माझी विनंती. आणि तुमच्या सगळ्यांकरता मी प्रार्थना करणार आहे की माझी महाराष्ट्राची जनता, माझी भारताची जनता सदा सुखी, समृद्धी, आरोग्य, निरोगी राहो.
आई, प्रयागराजमध्ये सर्वजण येणार आपली महाराष्ट्राची जनता. सेक्टर 16मध्ये आपलं शिबिर असणार आहे, आपला आखाडा असणार आहे, किन्नर आखाडा. आणि बरीच महाराष्ट्राची जी पब्लिक आहे त्यांची तिथे आल्यानंतर प्रश्नचिन्ह आहे त्यांना की स्नान कधी असतं, आम्ही स्नान तिथे येऊन केलं तरच पुण्य मिळतं का, याच्यामागे काही विशेष घटना आहे का, तर त्याबद्दल काही सांगाल?
बघा, प्रयागाचं जे महाकुंभाचं महत्त्व आहे ते तर अत्यंत लाभदायी आहे. आणि त्यानंतर 12 वर्षानंतर कुंभ लागतोय आणि पर्वकाळ म्हणलं तर संक्रांत आहे आणि संक्रांताचं स्नान हे पर्वकालीन आणि पुण्यकालीनच आहे. म्हणून जोही संक्रांतीमध्ये तुम्ही नाही तुमचं प्रयागमध्ये येणं जमलं तर कुठेही नदीवर जाऊन तुम्ही स्नान केलं तरी ते तुम्हाला लाभदायकही ठरणार आहे.
अच्छा, म्हणजे आईंचं असं म्हणणं आहे की आपण घरात जरी असलो, कुठल्याही संगमावर असलो, नदीवर असलो, तरीही आपण जर गंगा, यमुना, सरस्वती स्मरणाने जर स्नान करत आहोत आणि आपलं मन पवित्र असेल तर तुम्हाला त्या पवित्र स्नानाचा नक्कीच लाभ मिळणार आहे. परंतु तरीही 144 वर्षानंतर या येणाऱ्या कुंभासाठी महामंडलेश्वर आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या उपाध्यक्ष पार्वतीमाई जोगी अर्थात माझ्या आई तुम्हा सर्वांसाठी भरभरून आशीर्वाद करणार आहे. आणि तुम्ही जर महाराष्ट्रातून येत असाल तर सेक्टर 16 प्रयागराजमध्ये किन्नर आखाड्याला भेट द्या आणि सर्वांनी या कुंभासाठी या आणि या धार्मिक आणि सर्वात मोठ्या भव्य दिव्य कुंभाचा लाभ घ्या. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.